काही नाही.
अहो, एक एक माणूस वैरण कापाय जातोय.
आणि दुग्ध व्यवसाय असल्यामुळे जंगल म्हणजे गवत बिवत बिबट्यांचा वावर जास्त आहे. इकडे मिलिटरीची फायरिंग झाली का बिबटे कुठे येत्या मानवी व्यवस्थित आता.
मागील काही दिवसापासून सातत्याने बिबट्याची चर्चा संपूर्ण राज्यभरात होत असून बिबट्याची बातमी आली तरी लहान मोठ्यांमध्ये धडकी भरत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तसेच बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी घटनांच्या बातम्या देखील रोजच वृत्तपत्रात येत असून राज्यभरात नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. असाच धक्कादायक प्रकार नाशिकच्या लोहशिंगवे गावात आज दिनांक 7 नोव्हेंबर पहाटेच्या सुमारास सुदाम महाळू जुंद्रे या 35 वर्षीय युवकावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने प्राणघातक हल्ला करून सुदाम यास जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
मानवी व्यवस्थित आता 3 दिवसापासून कंटिन्यू फायरिंग झाली वरती. बिबटे कुठे येऊ राहिले? मानवी व्यवस्थेकडे. एअरफोर्स मध्ये भर दिवसा बिबटे आणि सर्व परिस्थिती गंभीर आहे ना हो.
याच्या बाबतीत आहे ना, आर्मीच्या सगळ्या सेंटरला आम्ही पण पत्रव्यवहार केलाय, आमदार महोदयांनी पण पत्रव्यवहार केलेले आहेत की त्यांच्या एरियांची साफसफाई, तिथल्या ज्या बिल्डिंगा मोकळ्या पडलेल्या आहेत त्या तोडून टाकणे, तिथं आश्रयस्थानं जेवढे जेवढे आहेत बिबट्याचे तेवढे नष्ट करण्यासाठी आणि त्यांचं कंपाऊंड, सगळ्यात महत्वाचं त्यांचं कंपाऊंड, त्याच्यासाठी पण पत्रव्यवहार केलेले आहेत.
आपण त्यांना सुद्धा सगळ्या गोष्टी सांगतो. आणि या कुटुंबाला ना 100% न्याय मिळाला पाहिजे.
सांगणार सर, तुम्ही या गरीब कुटुंबाला आमची सर्वांची मागणी न्याय द्या आणि जर या कुटुंबाला न्याय नाही मिळाला
आमची एवढीच अपेक्षा आहे. हा पोरगा कमवत होता, काय परिस्थिती आहे?
हे पण होते, मीटिंग झाली होती.
हो साहेब, तुम्ही या कुटुंबाला कधी न्याय देणार ते सांगा, किती दिवसात देणार आहे?
किती दिवसात न्याय द्या या कुटुंबाला?
म्हणजे आम्हाला वापस तुम्हाला जागून शकता गावाला.
मिळालेल्या माहितीनुसार सुदाम जुंद्रे हा युवक घराजवळ असलेल्या मळ्यात शेतमजुरीचे काम करून गावातल्या घराकडे जातो असे सांगून गावाच्या दिशेने गुरुवारी सायंकाळी बाहेर पडला होता.
अत्यंत अत्यंत गरीब परिस्थिती.
शुक्रवारी पहाटे बिबट्याने हल्ला केल्याची माहिती परिसरातील व्यक्ती भाऊ मधुकर व वडिलांना देताच भाऊ मधुकर याने घटनास्थळी धाव घेत बिबट्याने केलेल्या भ्याड हल्ल्यात सुदाम जुंद्रे हा युवक मृत अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात बघून मधुकर यास अश्रू अनावर झाले. तात्काळ घटनास्थळी ग्रामपंचायत सदस्य व पोलीस दाखल होत वन विभागाला घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करत युवकास शवविच्छेदनासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आले. तसेच वन विभागाच्या वतीने घटनास्थळी पाहणी करत घटनेच्या परिसरात बिबट्याचे ठसे आढळून आले. हा भ्याड हल्ला बिबट्याने केला असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वन विभागाने परिसरात बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावण्यात आले असून ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून नरभक्षी बिबट्याचा शोध घेण्याचे काम वन विभागाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत.
तसेच लोहशिंगवे गाव व मळे परिसरात अनेक बिबटे मुक्त संचार करत असून वन विभागाने केवळ 3 बिबट्यांच्या बछड्यांना जेरबंद करून धन्यता मानली. मात्र मळे परिसरात असलेला नरभक्षी बिबट्या कधी जेरबंद करणार असा सवाल ग्रामस्थ करीत आहेत.